हॅलो अँड नमस्कार मंडळी, welcome to English Marathi Talkfest. आज आपण एक छोटंसं कॉन्व्हर्सेशन बघणार आहोत. It is between a mother and a daughter किंवा any one with a child. या कॉन्व्हर्सेशनमध्ये आपण काही सेंटेन्सेस बघणार आहोत जी की खूप साधी, सोपी आणि सरळ आहेत. छोटी छोटी सेंटेन्स आहेत, तुम्हीही ती ऐकून practice करू शकता. सांगायचं असं आहे की आपण ग्रामर व्होकॅब्युलरी करतच असतो, पण सोबतच मग मी नेहमी सांगत असते की आपल्याकडे काही सेंटेन्सचा स्टॉक असायला पाहिजे. शब्दांचा जसा स्टॉक असतो त्याचप्रमाणे वाक्यांचा सुद्धा स्टॉक असला पाहिजे आपल्याकडे. म्हणजेच काही काही एक्सप्रेशन्स असली पाहिजेत आपल्याकडे, जी की आपण आपल्याकडे ऑलरेडी माहीत आहेत. म्हणजे बोलताना आपल्याला परत सेंटेन्स ग्रॅमॅटिकली फॉर्म वगैरे करायची गरज नाही आहे, ते सेंटेन्सेस आपण वापरू शकतो. लाईक जसं की आपल्याला कोणी how you असं म्हटलं तर आपण तर I am fine, I am okay, I am good असं म्हणतो, कारण की ते आपण सतत practice केलेलं आहे. किंवा what's your name किंवा even where do you stay, where do you live, he expressions आपल्याला पटकन विचारता पण येतात आणि उत्तरं पण पटकन देता येतात. मग अशीच काही सेंटेन्सेस अजून आपल्याला माहीत आहेत का? सो साधी आणि सोटी सोपी छोटी सेंटेन्सेस आपण बघणार आहोत. Okay Gargi, you ready?
Yes, Mama.
So let's learn English through Marathi. Marathi me sentences म्हणेन आणि ती इंग्लिशमध्ये म्हणेल आणि अजिबात वर्ड टू वर्ड ट्रान्सलेशन करायचं नाही. ओके गार्गी, इकडे ये,
Come here.
माझ्या बाजूला बैस.
Sit beside me.
Alright, beside म्हणजे माझ्या बाजूला बस, या बाजूला किंवा या बाजूला बैस. ओके, तू अभ्यास करतेस का?
Are you studying?
तू अभ्यास करत नाहीयेस का?
Are you not studying?
तुझा अभ्यास झाला?
Have you done your study?
घरी पोचलीस का?
Have you reached home?
तिकडे जा.
Go there.
तिकडे कोपऱ्यात का बसली आहेस?
Why are you sitting in the corner?
तुझ्या मैत्रिणी कुठे आहेत?
Where are your friends?
तुला कोणी मारलं?
Who beated you?
गोंधळ करू नकोस.
Don't make noise.
Fan वाढव.
Turn off the fan.
Fan कमी कर.
Turn down the fan.
तू काय घातलंयस?
What are you wearing today?
Me frock घातलीये.
I'm wearing a frock.
काल काय घातलं होतंस?
What did you?
What did you wear yesterday किंवा what were you wearing yesterday असे म्हणू शकता. What were you wearing yesterday? मी काल टी शर्ट घातला होता. I was wearing a T shirt. म्हण,
I was wearing a t-shirt. T-shirt.
I was wearing a T shirt.
I was wearing a t-shirt.
Very good. प्रार्थना म्हण.
Say the prayer.
प्रार्थना म्हणालीस का?
Have you said the prayer?
नळ बंद कर.
Turn off the tap.
Turn off the tap. तुझी खोली स्वच्छ कर.
Clean your room.
तुझी खोली नीटनेटकी ठेव.
Tidy up your room.
Tidy up your room. Good. काय चालू आहे किंवा what's going on असे म्हणू शकता.
What's up?
छान चालू आहे.
It's going nice.
उद्या माझी परीक्षा आहे
Tomorrow is my exam.
किंवा it's my exam tomorrow असे म्हणू शकता. It's my exam tomorrow. तुझं वेकेशन कसं होतं?
How was your vacation?
तिने शाळा सोडली.
She has left the school.
का सोडली?
Why did she leave the school?
Why? Why did she leave the school?
रांगेत उभी राहा.
Stand in a queue.
वीर अभ्यास करत नाहीये.
Veer is not studying.
वीर, तू अभ्यास का नाही करत आहेस?
Veer, why are you not studying?
वीर ओरडत आहे.
Veer is shouting.
तू माझ्यावर रागवली आहेस का?
Are you angry at me?
Are you angry at me? त्याने जॉब सोडला.
He has left this job.
He has left the he has left the job.
Left here.
म्हण परत.
He has left the job.
मला झोप येत नाहीये. I am not able to sleep.
I'm not able to sleep.
मला याचं वाईट वाटत नाहीये.
I don't feel bad.
I don't feel bad about it. Say it again.
I don't feel bad about it.
सगळं काही ठीक होईल.
Everything will be all right.
Everything will be all right. Okay, so ही होती काही sentences Marathi to English. I hope he sentences तुम्हाला हेल्प करतील and like this you can you can be more confident, you can be fluent while speaking in English. So like this तुम्ही सुद्धा अशी छोटी छोटी सेंटेन्सेस practice करू शकता, छोटे छोटे कॉन्व्हर्सेशन practice करू शकता, काही सिच्युएशन्स घेऊ शकता आणि त्यानुसार practice करू शकता. खरं म्हटलं तर टेक्निकली ग्रामर, व्होकॅबलरी आपण शिकतच असतो, इव्हन आपण लहानपणापासून शिकत आलेलो आहोत, मग तरी आपल्याला बोलता काय येत नाही? कारण की कुठंतरी ती सेंटेन्सेस आपण वारंवार म्हणण्याची गरज असते, त्यालाच आपण practice म्हणतो. ती सेंटेन्सेस लक्षात ठेवली पाहिजेत आणि जेव्हा कुठे आपण कॉन्व्हर्सेशन करू इंग्लिशमध्ये, तुमच्या टीचर, स्टुडंट, ऑफिसमध्ये किंवा कुठेही जेव्हा आपण इंग्लिशमध्ये कॉन्व्हर्सेशन करतो तेव्हा ही सेंटेन्सेस कुठं कुठंतरी आपल्या तोंडातून निघाली पाहिजेत आणि त्याची practice झालेली पाहिजे, व्हायला पाहिजे. Right? I hope you like this video. If you are new if you are new to our channel, please subscribe the channel आणि नेहमीप्रमाणे परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you आणि नमस्कार.